टॅक्स सिस्टीम बदललेली नाहीये काही. टॅक्स सिस्टीम सेमच राहिले 2000 वर्षांपासून. There is nothing any change has been done. बऱ्यापैकी सिमिलर पद्धत होती. कारण काय व्हायचं, जर एखादा, आता it depends on Raja to राजा, पण बऱ्याच वेळेला काय होतं, जेव्हा एखाद्या राजाकडनं दुसऱ्या राजवटीने ते राज्य जिंकून घेतलंय, तर अनेक वेळेला तो राजा स्वतःचे नियम लावायचा टॅक्स कलेक्शनचे. मे बी पर्सेंटेजमध्ये फरक असेल किंवा आपल्याकडे जेव्हा इस्लामिक इन्व्हेजन झालं तेव्हा हिंदूंवर वेगळे टॅक्स होते, मुसलमान लोकांवर वेगळे टॅक्स रेट होते. That was their policy. त्याच वेळेला जर चांगलं सक्सेशन व्हायचं असेल तर नवीन आलेल्या राजाने जर असे काही टॅक्स रेट लावले जे त्या लोकांना सुटेबल नाही आहेत, तर लोक उठाव करायचे की तसे रेट चालणार नाहीत म्हणून. बट प्रत्येक राजा वेगवेगळ्या प्रकारचे, त्याला नावं वेगवेगळी द्यायची. उदाहरणार्थ पुण्यामध्ये आता पेशव्यांचं तुम्हाला माहिती आहे पुण्यात होतं, तर एक मोठं लग्न झालं होतं आपल्याकडे सवाई माधवरावांचं. आणि त्या लग्नातनं लग्नाला खूप खर्च झाला, तो खर्च काढणार कुठनं शेवटी, राईट? तर लोकांवर लग्नपट्टी लावली होती. हां, म्हणजे त्या लग्नाचा खर्च वसूल करण्यापुरता तो टॅक्स. सो काही काही taxes ऑकेजनल होते, म्हणजे ते तेवढ्यापुरते होते. किंवा एखादा युद्ध झालं तर फक्त त्या युद्धापुरता टॅक्स. हां, किंवा एखादा मोठा महाल बांधायचा असला तर फक्त तेवढ्यापुरता टॅक्स लावायचा, वर्षभरात तो खर्च रिकव्हर करायचा. सो परमनंट टॅक्स हे प्रोडक्शनवर होते. दॅट मग तू त्याला म्हणू शकतो it's a direct tax, कारण it is directly linked to what you produce, what you earn. But हे जे ॲडिशनल लागतात वरती, हे काय हे राजाच्या मनात आहे, कारण लोकशाही नव्हती ना. तू कसं ठरवणार की म्हणजे आत्ता आपण ठरवू शकतो की एखादी राजवट मला नाही टॅक्स रेट फेवरेबल आहे, तर सगळे लोक एकत्र येऊन बदलू शकतात. At that point of time there was no option. राजाने लावला तर लावला, तर काय करणार, भरायला लागणार आहे कंपल्सरी. आणि राजाकडे सैन्य होतं, त्या सैन्याला पगार तो याच टॅक्समधनं द्यायचा. So it was a circle. तुम्हाला प्रोटेक्शन मिळेल, but protection was not guaranteed. हां, सो ह्याच्यामध्ये खूप म्हणजे आत्ता आपण म्हणतो ना की अरे आत्ता लोकशाही आहे because protection is guaranteed. तुमच्याकडे न्यायव्यवस्था आहे, पोलीस डिपार्टमेंट्स आहेत, सगळे आणि you can go and तुम्हाला न्याय मिळवू शकतो तुम्हाला. At that point of time there was no such system आहे. तुम्ही टॅक्स द्या, पण I don't guarantee की शत्रू हल्लाच नाही करणार. शत्रूने हल्ला केल्यावर तुझ्या घराला त्रासच होणार नाही, ही माझी गॅरंटी नाही आहे. म्हणजे मी तुझ्याकडे टॅक्स पण घेतोय, पण तुला मी गॅरंटी पण देत नाही. आणि या लूपहोलमुळे, कारण हे बेसिकली लूपहोल काय मोनार्की आहे, त्यामुळे ऑप्शनच नाही आहे. याच्यामुळे अनेक राजांनी एक्सप्लॉइट केलं. पण मग आपल्याकडे शिवाजी महाराजांचं उदाहरण आहे की मग तिथे एक्सप्लॉयटेशन झालं नाही. So there was no exploitation. So असे पण राजे आहेत की त्यांनी एक्सप्लॉइट नाही केलं. बट अगेन की there was no, it's what not agreement की तू मला टॅक्स दे, मी तुला हे देतो, प्रोटेक्शन देतो. पण हे राजाची कर्तव्य होती. सो आपल्याकडे आता ही अर्थशास्त्र म्हणा, या सगळ्या ग्रंथातनं जी राजाची कर्तव्य सांगितलेली आहेत ती पुढच्या पिढीकडे पास ऑन झाली. So that was a formal way of education, की राजाने कसं राज्य केलं पाहिजे.